नमस्कार, मी अश्विनी मराठी स्पेशल किचनमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत मस्त असं कुरकुरीत भडंग. लहान मुलांना जर थोडीशी भूक लागली असेल किंवा आपल्यालासुद्धा संध्याकाळच्या वेळेला, दुपारच्या वेळेला जर छोटीशी भूक लागली असेल तर अशा वेळेला असं हे मस्त असं भडंग खाण्यासाठी आपण आज करणार आहोत. तर चला तर मग यासाठी मी जास्त साहित्य वापरणार नाही, तर घरातले थोडेसे साहित्य वापरून त्याचबरोबर विकतचाच मसाला इथे मी रेडीमेड जो मसाला मिळतो तोच वापरून इथे मी भडंग करणार आहे. रेडीमेड मसाला वापरून सगळीच भडंग करतात, पण तरीही म्हटलं मी तुमच्याशी ही रेसिपी शेअर करावी, हा पदार्थ शेअर करावा, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पाहावा. तर इथे मी जे फुगीर आणि थोडेसे आकाराने जास्त जाडसर असतात असे हे चुरमुरे घेतलेले आहेत. तर हे जे चुरमुरे आहेत ते आकाराने थोडेसे मोठे असतात आणि खूप कुरकुरीत लागतात. तर स्पेशली भडंगसाठीच असे हे चुरमुरे वापरले जातात. तर हे चुरमुरे मी थोडा वेळ उन्हात वाळवून घेतलेले आहेत, जेणेकरून ते त्यातील जे काही मॉइश्चर असेल ते निघून जाईल आणि चुरमुरे असे कुरकुरीत होतील. त्यानंतर एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हा मसाला जो आहे तो विकतचा मसाला आहे. तर अशा प्रकारे पॅकिंग मिळतं, तर त्यातील हा मसाला मी वापरलेला आहे. तर संपूर्ण पॅकेट हे अर्धा किलोसाठी वापरलं जातं आणि खूप छान भडंग होतं आहे, तर ते मी पॅकेट इथे वापरलेले आहे. त्यानंतर पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या थोड्याशा दुखवून टेचून घेतलेल्या आहेत आणि कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. तर आपल्याला तळता येईल एवढे तेल टाकायचे आहे. तर साधारणपणे मी तीन ते चार पळ्या तेल इथे घालून घेतले. त्यामध्ये आता तेल गरम झाले की शेंगदाणे पहिल्यांदा तळून घ्यायचे. तर शेंगदाणे आपल्याला असे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते खरपूस लागतील, कुरकुरीत लागतील. तर शेंगदाणे देखील तळून झालेले आहेत, ते काढून घेऊया. तर चुरमुऱ्यांवरच मी हे शेंगदाणे काढून घेणार आहे. चुरमुरे हे उन्हात ठेवल्यामुळे कुरकुरीत झालेले आहे, त्यामुळे गरम करण्याची काहीही गरज नाही. आता हे शेंगदाणे काढून घेतलेले आहेत चुरमुऱ्यांवर. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या ज्या थोड्याशा मी दुखवून घेतलेल्या होत्या, टेचून घेतलेल्या होत्या, जेणेकरून यातील फ्लेवर हा तेलामध्ये देखील उतरला जाईल आणि ह्या लसणाच्या पाकळ्या ह्या चांगल्या कुरकुरीत अशा तळल्या जातील, त्या देखील काढून घेते चुरमुऱ्यांवर. आता कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. कढीपत्त्याने भडंगला छान असा फ्लेवर येतो आणि खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतं भडंग. तर कढीपत्ता देखील कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतला आहे, तो काढून घेऊया. आता जे उरलेले तेल आहे त्याच्यामध्ये आपण फोडणी करून घेऊया. तर त्यासाठी मी एक चमचाभर मोहरी घालून घेते, एक चमचाभर जिरे घालून घेतलेत. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला भडंग मसाला घालून घ्यायचा आहे. आणि हा भडंग मसाला परतून घेतल्याच्या नंतर हा भडंग मसाला आपण यामध्ये घालून घेऊया.
तर या भडंग मसाल्यामध्ये मीठ वगैरे घालण्याची काहीही गरज नाही, सगळं रेडीमेड असतं. त्यामुळे आपल्याला फक्त याची फोडणी तयार करायची आहे आणि आपल्याला यावरती चुरमुऱ्यांवरती ओतून घ्यायचं आहे. आता हे ओतून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये एक्स्ट्राचं साहित्य टाकण्याची गरज लागत नाही, म्हणजे जसे की साखर किंवा पिठी साखर, लाल तिखट असं काहीही टाकण्याची गरज लागत नाही. तर हे असं मिक्स करून घेऊयात. मसाला थोडासा गरम असल्यामुळे मी हा चमच्याने किंवा झाऱ्यानेच मिक्स करून घेतलेला आहे आणि थोडंसं थंड झाल्याच्यानंतर आपल्याला हे हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे भडंग. तर अशा पद्धतीने सर्व लाह्यांना हा मसाला लागला जाईल अशा पद्धतीने चोळून घ्यायचा आहे. तर तयार झालेले आहे आपले कुरकुरीत असे भडंग. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. तर अशा मोकळ्या वेळेत खाण्यासाठी मस्त असं कुरकुरीत असं भडंग आपण हे करू शकतो. अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये हे असं भडंग तयार होतं. तर कोण कोण अशाच पद्धतीने भडंग तयार करतं हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीने हा विकतचा मसाला वापरून तुम्ही भडंग तयार करता का हे देखील जरूर कळवा. तर मस्त असं कुरकुरीत आणि छान असं भडंग तयार झालेलं आहे. दिसायला पण खूप छान दिसतंय आणि खायलासुद्धा खूप छान कुरकुरीत असं हे भडंग लागतं. तर एकदा नक्की ट्राय करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता यातील ज्या लाह्या आहेत किंवा चुरमुरे आहेत ते अगदी कुरकुरीत छान अशा बोटाने सुद्धा दाबल्यावर कळू शकतं की किती कुरकुरीत छान अशा आहेत. तर असे हे तयार झालेले भडंग तुम्ही पंधरा ते वीस दिवसासाठी किंवा महिनाभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये, डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.